आधी चिन्नास्वामी स्टेडियमची घटना, जिथे स्टेडियमची क्षमता सुमारे 40,000 असताना RCBच्या सेलिब्रेशनसाठी स्टेडियम बाहेर लाखो लोक जमा झाले होते आणि त्यामुळे चेंगराचेंगरी, धक्काबुक्की या सगळ्या गोष्टीला लोकांना सामोरं जावं लागलं. त्यानंतर हैदराबादेतील ITC cross roads इथली संध्या थिएटरच्या बाहेर सुद्धा अशीच एक घटना घडली. अभिनेता Allu Arjun स्वतः त्याच्या Pushpa 2 चित्रपटाच्या प्रीमियर शोसाठी या थिएटरमध्ये आला होता. त्याची एक झलक बघण्यासाठी प्रचंड गर्दी जमली होती. चाहत्यांनी अचानक घुसखोरीचा प्रयत्न केला. जबरदस्त धक्काबुक्की आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. एवढं होऊन सुद्धा आता पुन्हा तशीच घटना घडली आहे. स्टेजवर एक मोठा सुपरस्टार, खाली लाखो लोकांची बेभान गर्दी आणि बाजूला असहाय्य पोलीस आणि प्रशासनाचा ढिसाळपणा. तमिळनाडूच्या करूरमध्ये अभिनेता विजय थेलापती यांच्या रॅलीत जी चेंगराचेंगरी झाली ती सिस्टीमच्या अपयशाची तिसरी घटना आहे. मग हा दोष कोणाचा? उत्स्फूर्तपणे धोका पत्करणारी सर्वसामान्य जनता, नियोजनाशिवाय गर्दी जमवणारा सुपरस्टार किंवा त्याचा पक्ष, की सुरक्षितता आणि नियमांचे पालन न करणारं प्रशासन? नमस्कार, मी इंदिरा, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. नक्की काय घडलं विजय थेलापती यांच्या प्रचार सभेत, पाहूयात. 27 सप्टेंबर वेलुसामीपुरम, तामिळनाडू येथील करूर जिल्हा इथे विजय थेलापती यांच्या तमिलगा वेन्नी कळगम TVK या राजकीय पक्षाची प्रचार सभा जाहीर झाली होती. आयोजकांनी केवळ 10,000 लोकांच्या उपस्थितीची अपेक्षा केली होती, परंतु प्रत्यक्ष रॅलीत अंदाजे 60,000हून अधिक लोक जमा झाले.
विजय थेलापती हे साऊथचे इतके मोठे सुपरस्टार आहेत की त्यांचा चाहता वर्ग हा प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे त्यांची फक्त एक झलक बघण्यासाठीच लोकांनी सकाळी 11 वाजल्यापासूनच गर्दी केली होती. त्यांना भेटण्यासाठी किंवा त्यांचं भाषण ऐकण्यासाठी तासन तास लोक उन्हात उभे होते. यामुळे अनेक लोक थकले होते आणि त्यांना पुरेसं पाणीही मिळालं नव्हतं. त्यात विजय थेलापती यांना यायला तब्बल 7 तास उशीर झाला आणि जेव्हा ते स्टेजवर आले त्यानंतर त्यांची एक झलक बघण्यासाठी गर्दीचा एक मोठा भाग अचानक स्टेजच्या बॅरिकेड्सच्या दिशेने धावला. गर्दीच्या प्रचंड दाबामुळे अनेक लोकांना श्वास घेणं कठीण झालं. यामुळे लोक बेशुद्ध पडू लागले आणि खाली पडलेल्या लोकांना इतर लोकांनी तुडवलं. गोंधळ सुरू झाल्यावर विजय थेलापती यांनी त्वरित आपलं भाषण थांबवलं. व्हिडिओ फुटेजमध्ये ते गर्दीला शांतता राखण्याचं आवाहन करताना, बेशुद्ध पडलेल्या लोकांना मदत करण्यासाठी पाण्याच्या बाटल्या फेकून मदत करण्याचा प्रयत्न करताना आणि पोलिसांना तातडीने मदतीसाठी बोलावताना दिसतायत खरे, पण रॅलीच्या ठिकाणी इतकी प्रचंड गर्दी होती की जखमींना रुग्णालयात नेण्यासाठी रुग्णवाहिकांना आत येण्यास अडथळा येत होता. या दुर्घटनेत आत्तापर्यंत 100हून अधिक लोक जखमी झालेत. त्यांच्यावर करूर आणि आसपासच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अनेकांना श्वसनाचे त्रास आणि फ्रॅक्चर सुद्धा झालाय. विजय थेलापती यांनी आपला TVK हा पक्ष स्थापन केलाय, कारण 2026च्या तमिळनाडू विधानसभा निवडणुकीसाठी त्यांनी स्वतःला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून घोषित केलंय. त्यांच्या रॅलीला झालेली ही प्रचंड गर्दी हे दाखवून देते की तेच मुख्यमंत्री होणार हे नक्की. यामुळे सध्याच्या सत्ताधारी पक्षासाठी ते गंभीर राजकीय आव्हान निर्माण करतायत. आता यावर दोन्ही पक्षांची सद्य परिस्थिती काय आहे पाहूयात. TVK पक्षाच्या कायदेशीर शाखेच्या प्रतिनिधींनी मद्रास उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांनी या घटनेमागे गुन्हेगारी कट असल्याचा संशय व्यक्त केलाय. त्यानंतर TVKने राज्य पोलीसवर अविश्वास दाखवत या प्रकरणाची केंद्रीय तपास यंत्रणा किंवा विशेष तपास पथकाद्वारे स्वतंत्र चौकशी करण्याची मागणी केली आहे. आणि मुख्य म्हणजे TVKने असा दावा केलाय की त्यांनी सुरक्षित आणि मोठ्या जागेची मागणी केली होती, पण ती सरकारने हेतुपरस्पर नाकारली. TVKच्या वकिलांनी असाही आरोप केलाय की त्यांच्याकडे असे विश्वासार्ह पुरावे आणि CCTV footage आहे जे दर्शवतं की करूरमधील सत्ताधारी पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी या कटामध्ये सहभाग घेतला होता. आता DMK जो तिथला सत्ताधारी पक्ष आहे त्या पक्षाच्या प्रवक्त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की या दुर्घटनेसाठी TVK पक्ष आणि आयोजकच पूर्णपणे जबाबदार आहेत. प्रशासनानं सांगितलंय की रॅलीच्या आयोजनासाठी घातलेल्या सुरक्षा अटींचं उदाहरणार्थ योग्य बॅरिकेडिंग, स्वयंसेवक आणि वैद्यकीय पथकं. TVKने हेतुपरस्पर याचं उल्लंघन केलंय आणि पोलिसांनी सांगितलंय की आयोजकांनी 10,000 लोकांची परवानगी मागितली, पण प्रत्यक्षात 60,000 लोक जमले. तसंच विजय थेलापतींना रॅलीत पोहोचायला 7 तास उशीर झाला, ज्यामुळे गर्दी वाढली आणि लोकांना त्रास झाला. मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी घटनेची गांभीर्याने दखल घेऊन सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली न्यायिक चौकशीचे आदेशही दिलेत. आता या दोन्ही पक्षांची बाजू पाहता अनेक प्रश्न उपस्थित राहतात. सत्ताधारी DMK पक्षाला विजय थेलापती यांच्या लोकप्रियतेमुळे प्रचंड गर्दी होईल याची पूर्वकल्पना नसणं हे मुळी अशक्यच आहे. त्यामुळे याची पूर्वकल्पना असूनही पोलीस बंदोबस्त आणि आपत्कालीन व्यवस्था का पुरेशी नव्हती? यात प्रशासनाचा ढिसाळपणा आहे की राजकीय सूडबुद्धी? आणि मुख्यमंत्री महोदयांनी दिलेली न्यायिक चौकशी या केवळ औपचारिकतेचाच भाग तर नसेल ना? आणि मुळात आर्थिक मदत देऊन तुम्ही लोकांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई करू शकता, पण त्यांच्या कुटुंबाला झालेलं भावनिक नुकसान आणि गेलेले प्राण तुम्ही पैसे देऊन परत आणू शकत नाही. एकतर केवळ एका सुपरस्टारला प्रत्यक्ष पाहण्यासाठी किंवा क्षुल्लक उत्साहासाठी आपला जीव, आरोग्य आणि सुरक्षितता वेठीस लावणं हे सामान्य नागरिकांनी कधी थांबवायचं? करूरच्या या घटनेनंतर तमिळनाडूच्या राजकारणातला गोंधळ वाढणार की संपणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट एक्सप्लेन.